Kolhapur जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरूच असल्याचं पाहायला मिळते. पंचगंगा नदी धोक्याच्या पातळीवरून सध्या वाहतीये. नदीची पाणी पातळी 44 फूट 3 इंच इतकी झाली. त्यामुळे अनेक मार्गावर मोठ्या प्रमाणात पाणी आलंय. तसंच अनेक नद्यांचं पाणी रहिवाशी भागात घुसू लागल्याचं पाहायला मिळतंय. या Kolhapur च्या पावसासंदर्भात आपण ताजे अपडेट्स घेऊयात आमचे Kolhapur चे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, खरं तर Kolhapur जिल्ह्यामध्ये पाऊस सुरूच असल्याचं पाहायला मिळते. पंचगंगा नदी सुद्धा सध्या धोक्याच्या पातळीवरून वाहते. सध्याची स्थिती नेमकी काय? कुठल्या कुठल्या रहिवाशी भागात पाणी साचलंय?
मी Kolhapur आतल्या शाहूपुरी इथल्या कुंभार गल्ली परिसरात आहे. आपण बघू शकतोय की कशा प्रकारे 3 ते 4 फुटाचं पाणी वाढलेलं आहे. या परिसरातून आपण पाहतोय नाला जातो, ते नाल्याचं पाणी मोठ्या प्रमाणात या परिसरात घुसलेलं आहे. एकूणच या सर्व परिसरात गणपतीच्या मूर्त्या आहेत त्या तयार केल्या जात आहेत आणि आपण पाहतोय की Kolhapur जिल्ह्यात जो मुसळधार पाऊस होतो त्याचा सर्वाधिक पहिल्यांदा फटका जो आहे तो या शाहूपुरी परिसराला बसतो. एकूणच आपण पाहतो की जवळपास पंचगंगा नदीची पाणी पातळी आहे ती 44 फूट 4 इंच इतकी झालेली आहे. म्हणजे शेवटची अपडेट होती 44 फूट 3 इंच, आता 1 इंचानी पुन्हा नदीची पाणी पातळी वाढलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागते, त्याचीही दृश्य आहेत. एकूणच आपण पाहतो की इचलकरंजी असेल किंवा सकल भागातली गावं आहेत त्या परिसरात देखील आपण पाहतो की अशा प्रकारे पाणी यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे नागरिकांचं स्थलांतर केले जाते. या परिसरात कुंभार कारागीर मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांच्या ज्या मूर्त्या आहेत गणपतीच्या तयार केलेल्या त्या सुद्धा आपण पाहतो की पाण्यामध्ये आतमध्ये अडकलेल्या आहेत. इथले रहिवासी आहेत, मला सांगा की किती वाजता हे पाणी आलं, काय परिस्थिती आहे?
तरी काल साधारण 6 वाजता नव्हतं, तरी आता पाण्याची पातळी रात्री बऱ्यापैकी कमी होती, कारण रात्री 12 नंतर ना आता एक 3 फूट पाणी वाढलेलं आहे. तरी
आतमध्ये कोणी लोक आहेत का, त्यांना बाहेर काढले का किंवा गणेशाच्या मूर्तीत
पोरांनी स्थलांतर केलेलं आहे त्यांना. तरी आता गणेश मूर्ती पोरांनी स्थलांतर केलेलं आहे, म्हणजे आपले सामाजिक गल्लीतले कार्यकर्त्यांना पोरं ते सगळे स्थलांतर करतात. ते आता सकाळ 6 वाजल्यापासून आता ते आल्यात, जरा आढावा घेणार आहे ना त्याच्या ह्याच्यापर्यंत बाकीचा हालचाल करणार.
आपण पाहिलं की इतक्या मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे, त्यामुळे रात्रीच आम्ही या लोकांना स्थलांतरित केलेलं आहे. त्या घरामध्ये लोक नसली तर पण आपण पाहतो की गणेशाच्या मूर्ती आहेत दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर त्या ठेवल्या जातात. पण अशाच पद्धतीनं पाणी वाढत राहिलं तर मात्र अडचणींना सामोरं जावं लागतं. इथून पाणी जे आहे ते सुरुवात झालेली आहे, पण आता जर पाण्याची पातळी वाढू लागली तर शहरातल्या अन्य भागामध्ये देखील पाणी यायला सुरुवात होणार आहे.
नक्कीच, त्यामुळे प्रशासनाकडून सुद्धा सध्या मदत कार्य केले जात असल्याचं पाहायला मिळते. धन्यवाद प्रताप या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.